नमस्कार, Nashik Natureमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण पाहत आहोत प्रतिमेमध्ये दिसणारे झाड lantana camara, ज्याला मराठीत सामान्यतः घाणेरी आणि टणटणी असे म्हणतात. ही वनस्पती मूळची अमेरिकेतील उष्ण प्रदेशातील आहे आणि भारतात प्रथम शोभेसाठी आणली गेली. हे लवकर वाढणारे, काटक आणि सर्वत्र आढळणारे झुडूप आहे. याला आकर्षक फुले येतात, जी फुलपाखरे आणि परागकणांना आकर्षित करतात. या फळांचा गुच्छ तयार होतो, जो पिकल्यावर पक्षी आणि प्राणी खातात आणि विष्ठेद्वारे बियांचा प्रसार होतो, ज्यामुळे ही वनस्पती वेगाने पसरते. तसेच याचा काही औषधोपचारांसाठी सुद्धा वापर केला जातो, जसे की जखम आणि सांधेदुखी. लॅटेनाचे ताजी पाने सांधेदुखी, जखमा, मोच आणि स्नायू व हाडांशी संबंधित समस्यांपासून आराम देतात. तसेच मलेरिया आणि खोकला, गालगुंड, गोनोरिया बरे करण्यासाठी लॅटेनाचा वापर केला जातो. या वनस्पतीमध्ये बुरशीनाशक आणि सूक्ष्मजीवनाशक गुणधर्म आहे, ज्यामुळे त्यापासून बनवलेले मलम यासाठी वापरतात. याच्या पानांचा उपयोग संधिवात, कर्करोग, दमा, अल्सर, उच्च रक्तदाब आणि इतर समस्यांवर उपचार करण्यासाठी सुद्धा केला जातो. तर आजचे आपण बघितले आहे घाणेरी म्हणजेच टणटणीचे झुडूप. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.